श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण छोले भटोरे करणार आहे. त्यासाठी बघा मी इथे छोले ओव्हरनाईट सोक करून घेतलेत, भिजत घातले होते रात्रभर आणि छान भिजून घेतलेले आहेत. इथे मैदा घेतलाय चाळून आणि त्यासाठी अर्धी वाटी मी इथे बारीक रवा घेतलाय. आता आपण हे एका परातीमध्ये छान मळून घेऊया. त्यासाठी एक वाटी दही घेतलंय. आता मी हे सगळं एका परातीत घेते. परात घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे मैदा घेते मी चाळून घेतलेला. हा साधारण 2 मोठ्या वाट्या मैदा असेल, त्याला मी अर्धी वाटी इथे रवा घातलाय. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला या ठिकाणी आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एकदम चिमूटभर सोडा घालायचा आहे. हा खायचा सोडा आहे. चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मी इथे एक वाटी दही घातलं आहे. कमीत कमी पाणी वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. याच्यामध्ये खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे. जास्तीत जास्त दह्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस मी मिक्स करून घेते आणि तुम्ही बघू शकता मी एक वाटी दहीला अर्धी वाटी थोडंसं पाणी लागलं मला. अशा पद्धतीने पीठ एकदम व्यवस्थित परफेक्ट भिजवलं गेलं आहे. आता आपण हे ठेवून देऊया. हे मी एक 2 तासासाठी बाजूला ठेवून देणार आहे. आता आपल्याला त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घेतलं आहे. एक दालचिनीचा तुकडा घातला आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा चहा पावडर घालणार आहे. आपली चहासाठी जी चहा पावडर वापरतो ती चहा पावडर मी 1 ते 1.5 चमचा इथे घालून घेतली आहे आणि हे पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान उकळवून घ्यायचं आहे या पाण्याला आणि छान पाणी उकळल्यानंतर आता मी गॅस बंद करते आणि आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी एका कपामध्ये हे पाणी गाळून घेते. आपले छोले जे बाहेर मिळतात त्याला एक काळसर असा रंग असतो, तो रंग येण्यासाठी मी इथे चहा पावडरचा वापर केला आहे. तुम्ही इथे अनारदानासुद्धा वापरू शकता. आता मी एका कुकरमध्ये हे आपले ओव्हरनाईट भिजवून घेतलेले छोले घालून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे चहा पावडरचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपले छोले बुडतील एवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये याला कुकरचं झाकण बंद करून याच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी खडे मसाले घेतलेत बघा मी इथे. दालचिनी वेलची घेतली आहे, 7-8 लवंगा घेतल्यात, 5-6 मी काळी मिरी घेतली आहे आणि 1 चमचा जिरं आणि तमालपत्र आता कढई गरम करू, कढई गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला 4 पळ्या तेल घालायचं. इथे तेल थोडंसं जास्त वापरणार आहे मी, एक 3 ते 4 पळ्या मी याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे आणि आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे. त्यानंतर मी ही कांद्याची प्युरी इथे घालते. 2 मोठ्या साईजचे कांदे मी मिक्सरला त्याची प्युरी करून घेतली आहे. व्यवस्थित प्युरी कांद्याची परतून झाल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर भाजला जाईल. त्यानंतर मी इथे कांद्याची प्युरी भाजल्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट घालून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आलं लसूण पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची. इथे मी 2 मोठ्या साईजचे टोमॅटो बारीक याची मिक्सरमध्ये प्युरी करून घेतली आहे. तर ती तुम्ही बारीक चिरलेले टोमॅटोही इथे घालू शकता. प्युरीने व्यवस्थित एकसंधपणा येतो त्याला. आता इथे आपला कुकरही थंड झाला आहे. आपण चेक करून घेऊया की आपले छोले शिजलेत का. तुम्ही बघू शकता किती छान छोले परफेक्ट शिजलेले आहेत आणि रंग आपण चहा पावडरचं पाणी वापरलं इथे, त्यामुळे रंगही बघू शकता किती भन्नाट आलेला आहे, व्यवस्थित कलर आलेला आहे. आता मी यातून 1 ते 1.5 चमचा जे आपले छोले आहेत ते बाजूला काढून घेते. ते तुम्हाला नंतर सांगते मी सिक्रेट की आपल्याला काय करायचं आहे या बाजूला काढलेल्या छोल्यांचं. आता मसाला छान परतून झालाय. मी जे तेलमध्ये सुटलं होतं मसाल्याला त्याच्यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठ घालून घेतलंय आणि व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आहे तेलावर, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल आणि व्यवस्थित ते आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मी मसाला परतून घेते. तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये लाल तिखट घालते. तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 चमचा इथे लाल तिखट घालते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे पावडर घालायची आहे. 1 फुल चमचा जिरे पावडर घालते. त्यानंतर एक चमचा इथे मी हळद घालते आणि आता आपल्याला याच्यामध्ये धने पावडर घालायची. एक मोठा चमचा मी धने पावडर घालणार आहे याच्यामध्ये. धने पावडर घालून घेतल्यानंतर इथे आपल्याला सौंफ पावडर घालायची आहे. जी बडीशेपची पावडर असते, तुमच्याकडे भाजलेली बडीशेप असेल तर त्याची पावडर तुम्ही मिक्सरमध्ये करून घेऊन घालू शकता. नसेल आवडत, नाही घातलीत काहीच हरकत नाही. आता आपल्याला छान मसाले परतून घ्यायचे आहेत, एकजीव करायचे आहेत आणि हे जे छोले घेतले होते आपण जे बाजूला काढलेले त्याला मी असं स्मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे पोटॅटो स्मॅशर असेल त्याने स्मॅश केलं तरी चालेल. बघा किती छान तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण इथे छोले घालून घेऊया आणि याला व्यवस्थित एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचेत. मसाला पूर्ण आणि छोले एकजीव करून घ्यायचेत आणि आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता तुम्हाला इथे पातळ वाटत असेल, कलर एकदम भन्नाट आलाय, सुगंध एकदम अप्रतिम येतोय. पाणी तुम्हाला पातळ वाटतंय. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो स्मॅश केलेला आपले छोले स्मॅश करून बाजूला जे काढून ठेवले होते आणि ते स्मॅश करून घेतलेत ते घालायचेत. आता हे घातल्याने काय होईल तर आपल्या छोले मसाल्याला एकदम छान दाटसरपणा येऊन त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट होईल. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घालते मी आणि व्यवस्थित आपल्याला हे एक 5 ते 6 मिनिटं झाकण घालून तुम्ही उकळून घेऊ शकता.
कन्सिस्टन्सी बघा परफेक्ट आली आहे. आता आपल्याला जास्त आपला छोले मसाला आहे तो घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, परफेक्ट झालेला आहे. आता आपण याच्यावर खूप सारी कोथिंबीर घालून मस्त आपला छोले मसाला खाण्यासाठी तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे बाजूला काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपला छोले मसाला रेडी झाला आहे. मी एका बाउलमध्ये याला काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान आणि एकदम मस्त रसरशीत आणि छान दिसते आपली छोले मसाल्याची भाजी. आता त्यानंतर आपण भटोरेची तयारी करूया. त्यासाठी मी इथे भटोरेचा एक मीडियम साईजचा गोळा घेऊन लाटून त्याला तेलामध्ये एवढ्या आकाराचा सोडलेला आहे. तुम्हाला छोटे मोठे जसे हवे तसे तुम्ही भटोरे तुमच्या आवडीच्या साईजचे करू शकता. मी एवढ्या मोठ्या साईजचा करून त्याला व्यवस्थित तेलात सोडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एका साईडने छान गोल्डन ब्राऊन गोल्डन कलर आल्यानंतर आपल्याला त्याला उलटून घ्यायचा आहे. बघा किती छान टमटमीत फुगला आहे आपला भटोरा, एकदम छान झाला आहे. आणि ह्याच्यामध्ये रवा घातल्यामुळे अजिबात तेल पकडत नाही. व्यवस्थित आपल्याला याला दुसऱ्या बाजूला भाजून घ्यायचं आहे आणि भटोरे आपल्याला सारखे उलटायचे नाही आहेत, नाहीतर त्याच्यामध्ये तेल राहू शकतं. अशाच पद्धतीने दुसरा मी तुम्हाला एक भटोरा याच्यामध्ये सोडून दाखवते. हा बघा कसा परफेक्ट झाला आहे, रंग किती अप्रतिम आला आहे आणि टमटमीत फुगला आहे. आता तेवढ्याच आकाराचा दुसरा भटोरा मी याच्यामध्ये तेलामध्ये सोडून तुम्हाला दाखवते. बघा कसा छान टमटमीत फुगतोय आपला भटोरा. अशा पद्धतीने आपले छोले भटोरेची प्लेट खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही सलाडसोबत मस्त सर्व करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट.